नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 21 जुलै 2024. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक 1445 क्विंटल, कमीत कमी दर 4331 रुपये क्विंटल, सरसंद्र 4424 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4445 रुपये क्विंटल. त्यानंतर बुलढाणा या ठिकाणी आज आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सरसंद्र 4150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.